Audio Jungle.
करून देऊ. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना शर्मेची बाब वाटते. पहिले तीन टर्म पंधरा वर्ष या मतदारसंघाचे सन्माननीय.
खेड नगरीमध्ये माझ्या गंगाखेड हा खरं तर आकारानं खूप मोठा हा विधानसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामधल्या वाड्यावरून, वस्त्यावरून, तांड्यावरून जी माणसं इथं आलेली आहेत या सभेला, त्या सर्व माणसांचं मी हार्दिक असं स्वागत करतो, आभार मानतो. खरं तर महाराष्ट्र महाराष्ट्राच्या पटलावर काही विधानसभांच्या एक वेगवेगळ्या ओळखी आहेत. गावगाड्यामध्ये तुम्ही आम्ही सुद्धा राहतो. अरे उठ सूट उठ सूट त्या अंतरवाली सराटीकडे पाठिंबा मागायला जाणारे बाडगुळ का रे, आमच्या मताचा अधिकार काढून घेतला. अरे तुमच्या आमदारकीचा मार्ग आमच्या तांड्यावरून जातो, आमच्या वाड्यावरून जातो, आमच्या वस्त्यावरून जातो, बलुते आलुतेदारांच्या गल्ल्यामधून जातो. आमच्या सुद्धा मताला लाख मोलाची किंमत आहे. एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या सुद्धा मताला दिलंय. काय झालं महाराष्ट्रामध्ये? अरे उत्तरेमध्ये एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. साऊथमध्ये गेलात तुम्ही, अरे एका ओबीसीची सत्ता गेली की दुसऱ्या ओबीसीची सत्ता येते. आणि महाराष्ट्रामधला ओबीसी, आम्हाला आरक्षण मिळेल का आणि आम्हाला तिकीट मिळेल का, आम्हाला महामंडळ मिळेल का आणि आम्हाला स्कॉलरशिप मिळेल का? काय मागत करायची भूमिका? अरे भीक मागितल्यानं भिक्षा मिळते, पण हक्क आणि अधिकार मागितले तर तुम्हाला मान सन्मान इज्जत आणि तुमच्या मताचं मूल्य होतं. काय झालंय मत पाचशे रुपयाला विकायची? आणि मुंडे साहेब, या लोकशाहीचं एक लूप होल तुम्हाला सांगतो. बाबासाहेबांनी गुप्त मतदान पद्धती आमच्या लोकशाहीला दिली. या भारताच्या राष्ट्रपती मुर्मू मॅडम आणि या भारताचे निवडणूक आयुक्त यांना माझं सांगणं आहे, जोपर्यंत बूथ निहाय आकडेवारी, या वाडीवर कुणाला मतं मिळली, या बूथवर कुणाला लीड मिळाला, लमानाच्या तांड्यावर कुणाला मतं मिळली, धनगराच्या वाडीवर कुणाला मतं मिळली, गावगाड्यातल्या बलुत्याच्या गल्लीमध्ये कुणाला मतं मिळली, या लोकशाहीमध्ये जर ही मतं कुणी कुणाला दिली हे कळणार असेल तर मग हे निवडून गेलेले चोर दरोडेखोर हे माणसं त्या वाड्यांना रस्ता देत नाहीत.
त्या वाड्यांना टार्गेट केलं जातं. एखादं बंडखोर पोरग संविधानाची भाषा बोलत असेल तर त्याला गुंतवलं जातं. एखादं पोरग तिकीट मागत असेल तर त्याचा छळ केला जातो. गुप्त मतदान पद्धतीमध्ये विधानसभेची मतं एकत्रित केली जावीत आणि मग मतमोजणी व्हावी, मग आमचा ओबीसी बांधव. याच्याही पलीकडे जाऊन मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही आम्ही लोकशाहीमध्ये, अरे होता ना कधी काळी राजा, राजा यायचा राजा राणीच्या पोटी जन्माला यायचा, एखादा वतनदार वतनदाराच्या पोटी जन्माला. आता राजा मातेच्या उदरामध्ये जन्माला यायचा पहिला, पण आता राजा मतपेटीमध्ये जन्माला येतो. कशामध्ये? मतपेटीमध्ये. मग अडचण काय आहे? काय अडचण आहे? पाचशे रुपयाला मत विकायचं, हजार रुपयाला मत विकायचं आणि पाच वर्ष बोंबलत बसायचं आणि पुन्हा मग आपल्या चपलाचं मग काय तुम्हाला माहित आहे, अंगठा तुटतो यारजारा घालून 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 घालून. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या व्यवस्थेतल्या शेवटच्या घटकामधल्या एखाद्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे म्हणून संविधान लिहिलं. साता समुद्रापलीकडून आलेल्या इंग्रजांनी तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, सन्मानाची वागणूक देण्याचा प्रयत्न केला, पण या वतनदारांनी जागीरदारांनी सत्तेमधनं पैसा आणि पैशामधनं कारखानदारी निर्माण केली. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे का? गावगाड्यातली माणसं आहात तुम्ही. ताटातनं सांडलं वाटीत आणि वाटीतनं सांडलं ताटात. ही व्यवस्था समजून घ्या. तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांच्या हिताचा विचार करा. गावगाड्यामधला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडसे, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, माझ्या मुस्लिम समाजामधला बागबान, अत्तार, कुरेशी, अरे ही माणसं कुठं आहेत? या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आजपर्यंत एकही नाभिक समाजाचा माणूस आमदार म्हणून निवडून जाऊ शकला नाही. या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकही बेरड बेडर रामोशी जाऊन पोहोचू शकला नाही. आजही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एखादा सुतार, एखादा घडशी, एखादा परीट पोचू शकला नाही. हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. हा महाराष्ट्र तुमचा आमचा आहे. हे महाराष्ट्र कुणाच्या बापाची जागिरी आहे? अरे तुम्हाला महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल, माननीय शरदचंद्रजी पवार काय म्हणतात त्यांना? जाणता राजा, पुरोगामी नेता. एकट्याच्या घरात पद किती आहेत बघा ना.
पुरोगामी नेता, कसला नेता? पुरोगामी नेता फुले शाहू आंबेडकर. लाज वाटते अशा नेतृत्वाविषयी. गावगाड्यातला एका मेंढपाळाचा पोरगा तुमच्या समोर विश्वासाने तुमच्या मनात विश्वास निर्माण करण्यासाठी गंगाखेडला आलोय, एका फटक्या माणसाचा प्रचार करायला आलोय. अरे नाहीत पैसे आमच्याकडं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि मताचा अधिकार आमच्याकडे आहे, म्हणून मी इथं मत पिवळ्या टोप्या डोक्याला घातल्यात. काय आहे गावगाडा, काय आहे इथली व्यवस्था? ओबीसीना मिळालं काय आजपर्यंतच्या व्यवस्थेमध्ये? एक कोणतरी कुठला तरी फाळकूट माणूस निघाला, आमचं ओबीसीने खाल्लंय, आमचं ओबीसीने खाल्लंय, आमच्या वाट्याचं खाल्लंय, तुझ्या बापाच्या घरचं काय खाल्लंय रे? आजपर्यंत आजपर्यंत या माझ्या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्यापर्यंत आजपर्यंत या माझ्या महाराष्ट्रामध्ये एक टक्क्याच्या पुढे बजेटरी तरतूद या महाराष्ट्रातल्या पन्नास टक्के ओबीसींना एक टक्क्याच्या पुढे बजेटरी तरतूद मिळाली नाही. आणि मुंडे साहेब ओबीसीच्या प्रश्नावरती भाजपचा राष्ट्रीय नेता असताना सुद्धा संसदेला जातनिहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून जो घेराव घातला गेला होता दोन हजार अकरा साली, त्यावेळी रामविलास पासवान, लालू प्रसाद यादवांची मुलगी समीर भुजबळ यांच्या बरोबरीनं एक भाजपचा राष्ट्रीय नेता ओबीसीच्या हक्कासाठी त्या संसदेच्या घेरावामध्ये सामील झाला होता. कुणाची तरी मतं मिळणार नाहीत, कोणतरी आडवं येतंय, मग माझं कसं होईल, मग मी निवडून येईल का, मग मी आता काय करू, असे गोपीनाथराव मुंडे म्हणणारे नव्हते. मला जाणीव आहे या गोष्टीची. पण गंगाखेडमधल्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, आपल्या स्वाभिमानाला आपण मत दिलं पाहिजे.